मित्र हो, नारळ पाणी हे एक स्वादिष्ट आणि ताजेतवाने नैसर्गिक पेय आहे, जे फार पूर्वीपासून आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीचा एक भाग बनलेला आहे. कोवळ्या हिरव्या नारळात द्रवरूप असलेले पौष्टिक पेय अनेक आरोग्य फायदे देतं. ते केवळ साखरयुक्त पेय जे आहेत त्यांसाठी एक उत्तम पर्याय नसून ते आपल्या आरोग्याला आधार देणारे अनेक आवश्यक पोषक तत्वसुद्धा प्रदान करतं. तर अशाच या ताजेतवान्या आणि स्वादिष्ट पेयाचे बरेचसे फायदे आहेत. ते फायदे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी Aple Arogya या चॅनलवर मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण आरोग्यविषयक व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, नारळ पाणी हे केस, त्वचा, गर्भधारणा, वजन कमी करणे इत्यादीसाठी अतिशय चांगले फायदे देत असतं, फायदेशीर असतं. आवश्यक पोषण तत्वांनी परिपूर्ण नारळ पाणी हे आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. सर्वात प्रथम म्हणजे इलेक्ट्रोलाइट्सने समृद्ध. दररोज नारळ पाणी पिण्याचा सर्वात प्रसिद्ध फायदा म्हणजे त्यात इलेक्ट्रोलाइट्सचे प्रमाण जास्त असते. त्यात पोटॅशियम, सोडियम आणि मॅग्नेशियम असते, जे शरीरात योग्य द्रवसंतुलन राखण्यास आणि निर्जलीकरण रोखण्यास मदत करते. रक्तदाब कमी करते. नारळाच्या पाण्यात असलेले पोटॅशियम सोडियमच्या परिणामांना तोंड देऊन रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करू शकते. नारळाच्या पाण्याचे नियमित सेवन केल्याने उच्च रक्तदाब कमी होण्यास आणि हृदयाशी संबंधित समस्यांचा धोका कमी होण्यास मदत होते. वजन कमी करण्यासाठी सुद्धा नारळ पाणी अतिशय फायदेशीर आहे. नारळाचे पाणी पिल्याने वजन व्यवस्थापनात आपणास मदत होऊ शकते, कारण ते उच्च कॅलरी पेयांसाठी कमी कॅलरीचा पर्याय आहे. संतुलित जेवणाचा भाग म्हणून घेतल्यास नारळात अनेक आवश्यक पोषक घटक आपल्याला मिळतात. नारळ पाणी हृदयाच्या आरोग्याससुद्धा समर्थन देते. नारळाच्या पाण्यात असलेले पोटॅशियम आणि मॅग्नेशियमसारखे पोषक घटक हृदयाचे आरोग्य सुधारण्यासाठी ओळखले जातात. हे खनिजे रक्तदाब नियंत्रित करण्यास, कोलेस्टेरॉलची पातळी कमी करण्यास आणि हृदयरोगाचा धोका कमी करण्यास मदत करू शकतात. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. नारळाच्या पाण्यात अँटीऑक्सिडंट्स, जीवनसत्वे आणि खनिजे असतात, जे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यास मदत करतात. ते नियमितपणे प्यायल्याने आपल्या शरीराची संसर्ग आणि रोगांशी लढण्याची क्षमता वाढते. दाहक विरोधी फायदे. नारळाच्या पाण्यामध्ये दाहक विरोधी गुणधर्म असल्याचे ज्ञात आहे. याचा अर्थ असा की ते सेवन केल्याने अंतर्गत दाह कमी होण्यास फायदेशीर ठरू शकते.
गमावलेले पोषक तत्वे भरून काढते. नारळ पाणी हे शारीरिक हालचाली किंवा घामादरम्यान अनेकदा नष्ट होणाऱ्या पोषक तत्वांचा एक उत्कृष्ट स्रोत आहे. कसरत केल्यानंतर ते प्यायल्याने या पोषक तत्वांची भरपाई होण्यास मदत मिळते आणि स्नायू पुनर्प्राप्ती होण्यास मदत होते. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करते. नारळाचे पाणी मधुमेहासाठी चांगले आहे, कारण त्यात नैसर्गिकरित्या साखरेचे प्रमाण कमी असते आणि ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो. त्वचा आणि केसांचे आरोग्य सुधारते. नारळाच्या पाण्यात असलेले जीवनसत्वे आणि खनिजे त्वचेला आणि केसांना पोषण देण्यास मदत करतात. नियमित नारळाच्या पाण्याचे सेवन केल्याने निरोगी चमकदार त्वचा आणि मजबूत चमकदार केस वाढू शकतात. नियमित नारळ पाणी पिण्याचे दुष्परिणाम. आता फायद्यांबरोबर दुष्परिणामसुद्धा होऊ शकतात एखाद्या गोष्टीचा अतिरेक केला तर. तर जर आपण जास्त प्रमाणात नारळ पाणी सेवन केलं तर नकारात्मक परिणामसुद्धा होऊ शकतात. यामध्ये पोटॅशियमचे उच्च प्रमाण जास्त असल्याने नारळाचे पाणी जास्त सेवन जर आपण केलं तर पोटॅशियमचं जास्त सेवन होऊ शकतं. तसंच ज्यांना काजूची ॲलर्जी आहे त्यांनी नारळाच्या पाण्याबाबत सावधगिरी बाळगली पाहिजे. शिवाय काही व्यक्तींना नारळ आणि त्यांच्या उत्पादनांची ॲलर्जी असू शकते. नारळाचे पाणी पिल्यानंतर खाज सुटणे, सूज येणे किंवा श्वास घेण्यास त्रास होणे यासारखी लक्षणे आढळतात. अशा वेळेस आपण आपल्या वैद्यांचा सल्ला घ्यायचा आहे. तर असे एक ना अनेक असंख्य नारळ पाणी पिण्याचे फायदे मित्र आपण बघितले. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवाराशी शेअर करा. तसंच आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.